S M star Marathi.
तुकडेबंदी कायदा शहरी भागासाठी रद्द केला, यासाठी जयहिंद सेनेकडून महसूल मंत्र्यांचे अभिनंदन. तुकडेबंदी कायदा शहरी भागासाठी रद्द केला आहे, तर महाराष्ट्र शासनाने शासन आदेश पारित व्हायच्या अगोदर त्रुटी दूर कराव्यात, यासाठी जयहिंद सेनेला पुढील आठवड्यात बैठक घेऊन जनतेला न्याय देण्यासाठी दुरुस्त्या केल्या जातील, असे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी जयहिंद सेना पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण यांना दिले. शिष्टमंडळ साताऱ्याचे उपजिल्हा प्रमुख सोमनाथ काळकुटे पाटील, मिरज शहर प्रमुख हुसेन शेख उपस्थित होते. महाराष्ट्रातील तुकडे जोड तुकडेबंदी कायदा रद्द केला, याचा फायदा ग्रामीण भागालाही व्हावा. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत कालमर्यादासाठी याबाबत शासन आदेश पारित करत असताना जनतेमध्ये खरेदी दस्तऐवज होताना दुय्यम निबंधक यांना नोंदणी व मुद्रांक अधिनियम एको एकोणीसशे आठचे कलम अठरामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मुख्यमंत्री कार्यकाळात यामध्ये पोटदुरुस्ती करण्यात आली आहे. त्यामध्ये पोटदुरुस्ती कलम अठरा अ समाविष्ट करण्यात आली आहे. एक ते दहा गुंठेपर्यंत खरेदी करताना त्यामध्ये पोटदुरुस्ती झाल्याने नागरिकांना दुय्यम निबंधक खरेदी दस्त करून देणार नाहीत. त्यासाठी शासन आदेश पारित करताना या पोस्ट दुरुस्तीचा अडसर दूर करावा, तसेच त्यामध्ये त्यांना मिळकती कायदेशीर व्हाव्यात यासाठी अटी शर्ती घालण्यात याव्यात, तरच गुंठेवारी धारकांना याचा लाभ घेता येईल अशी तरतूद करण्यात यावी, असे मत जयहिंद सेना पक्षप्रमुख चंदनदादा चव्हाण यांनी व्यक्त केले. आपल्या राज्यात अर्ध्या गुंठ्यापासून ते दहा गुंठ्यापर्यंत यापूर्वी करारपत्र, साठेखत, मुखत्यारपत्र आदी नागरिकांनी करून ठेवलेले आहेत. असे लोक त्यांची खरेदी व्हावी या अपेक्षित आहेत, अशा मागण्याही या मंत्री महोदयांपुढे करण्यात आल्या.
नमस्कार, मी चंदनदादा चव्हाण, पक्षप्रमुख, जय हिंद सेना, महाराष्ट्र राज्य. या राज्याचे महसूल विभागाचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांची आज जय हिंद सेना पक्षानं अधिकृतरित्या भेट घेतली. त्यामध्ये तुकडे जोड तुकडेबंदीचा कायदा शहरी भागासाठी शिथिल केला. त्यामध्ये त्याबद्दल जय हिंद सेनेकडून त्यांचं शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर या तुकडेजोड तुकडेबंदी कायदा हा याच्या संदर्भामध्ये ग्रामीण भागातल्या सुद्धा नागरिकांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची एक मागणी. दुसऱ्या पद्धतीची मागणी, या राज्यातला गुंठा ते दहा गुंठ्यापर्यंत खरेदी दस्तऐवज करत असताना अ, एकनाथभाई शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठचे कलम अठरामध्ये अठरा अ अशी प दुरुस्ती केली आणि या राज्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचा पाया घातला. त्याच्यामध्ये अ, सरकारी मोजणी झाली पाहिजे, त्याचा लेआउट झाला पाहिजे आणि अशा सरकारी मोजणी करून भूमी अभिलेखमार्फत मिळवलेल्या नकाशामार्फत त्या नकाशा असेल तरच त्याची खरेदी दस्तऐवज केली जाणार, अन्यथा नाही केली जाणार. अशा पद्धतीचं ते अठरा अ कलम दुरुस्ती आहे. मग याबाबत आम्ही माननीय बावनकुळे साहेबांना आम्ही ही बाब लक्षात आणून दिले की ह्या त्रुटी आपणाला भविष्यामध्ये निर्माण होणार आहेत. या राज्यामधला दुय्यम निबंधक हा खरेदी दस्तऐवज करायला नागरिकांचे त्याला प्रतिबंध करणार, कारण आपणच हा कायदा पारित केला असल्यामुळं त्याच्यामध्ये एक ते दहा गुंठ्यापर्यंतची शिथिलता आणावी अशा पद्धतीचं मागणीचं पत्र निवेदन आज आम्ही त्यांना बावनकुळे साहेबांना आम्ही दिलेलं आहे. त्यावर सन्माननीय बावनकुळे साहेबांनी जैन सेनेला एक आश्वासन दिलेलं आहे. पुढच्या आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये एक टेक्निकली विषयाबाबत बैठक घेण्यात येईल. त्याच्यामध्ये त्याच्यावरती चर्चा घडून आल्यानंतर मग शासन आदेश पारित केला जाईल, अशा पद्धतीचं आश्वासन सन्माननीय बावनकुळे साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.